पुन्हा एकदा vidarbhakitchenमध्ये स्वागत आहे तुमचे. तर आजचा दिवस तुम्हाला सुखी, समाधानी आणि आनंदी जावो. तर सकाळचे 9 वाजलेले आहे आणि सुरुवात केली किचनपासून. तर सकाळी चहा पाणी आटोपला आणि त्यानंतर तुरीचे दाणे वगैरे काढले, नंतर किचनमध्ये आली. आता नवीन वर्षात जो संकल्प धरलेला आहे की रोज 10-15 मिनटं योगा करायचा आणि फिरायला जायचं. तर योगा तर करत आहे, पण फिरायला अजून तरी गेलेली नाही. तर कमीत कमी 15 मिनटं जरी योगा केला ना तर थोडं रिलॅक्स वाटतं. आणि खरंच कारण पायाचं इतकं दुखणं वाढलेलं आहे थंडीमुळे आणि त्यातल्या त्यात आता हे वातावरण चेंज झालं, थोडं आभाळ आहे, त्याच्यामुळे जास्तच वाटतं. आणि योगा केला ना तर तेव्हाच आपण म्हणजे थोडं रिलॅक्स वाटतं आणि बरं वाटतं, कामाला तरी लागतो. नाहीतर मग सगळं लक्ष असं दुखण्याकडे असतं आणि मग कामं राहून जातात. आणि हे मला आत्ता ह्या 1-2 महिन्यातच होत आहे, आधी इतका त्रास नव्हता होत, कदाचित थंडीमुळे असेल. तर इथे फरशी पुसायला घेतली, बऱ्यापैकी आता कामे आटोपलेली आहे, कारण गॅस ओटा क्लीन झाला, फ्रीज वगैरे साफ करून घेतला, तुरीचे दाणे काढले, म्हटलं ही रूम क्लीन करायची, नंतर हॉल करायचा. तर किती बरं असलं नसलं दुखलं तरी पण ते कामं तर काही सुटत नाही आणि कामे तर करावी लागतातच. आता हे प्रत्येकाचंच आहे. आणि कामामध्ये असलं ना तर मग इतकं दुखणं जाणवत नाही, तेच जर आपण आरामात बसलं ना तर दुखणं जास्त वाढतं असं तरी मला वाटतं. म्हणून आपलं हळूहळू कामे चालू द्यायची. त्यानंतर ह्या तुरीच्या शेंगा आहेत ज्या की मला वाळवायच्या होत्या. आणि बघा इकडे कचरा इतका जमा झालेला आहे भाजीपाल्याचा आणि ह्या तुरीच्या शेंगाचा. त्यातल्या त्यात कचरेवाला बऱ्याच दिवसाचा आलेला नाही, त्याच्यामुळे भरपूर जमा झालेला आहे. आणि आता इकडे भांडे घासायचे आहे, भांडे वगैरे घासून घेतले आणि आता ही रूम क्लीन करायची होती, कारण भांडे भरपूर होते आणि तिकडे थंड वाटते, त्यामुळे भांडे थोडे लेटच घासते मी, कारण ऊन तर येतच नाही, पण असं थंडगार हवा येत असते, कारण झाडं भरपूर आहे त्यामुळे. तर त्याआधी म्हटलं आता ही रूम आवरून घ्यायची, नंतरच कपडे धुवायचे. तर सर्व कपाट वगैरे पुसून घेतलं. आणि हे जे कवर आहे ना यामध्ये ब्लँकेट असते. आता मुलगी सोफ्यावर झोपलेली आहे, ती प्रॅक्टिसवरून आली की थोडा वेळ आराम करते. म्हटलं चला तिचा आराम होईपर्यंत आपले कामं आटोपतात आणि लगेच तर ती उठणार नाही, 1-2 तासाची झोप तर असतेच असते. त्यानंतर सर्व कामे आटोपली आणि आज आहे पौर्णिमा. तर पौर्णिमा आहे त्यामुळे पौर्णिमेनिमित्त आमच्याकडे काहीतरी करावं लागते गोड, आणि त्यातल्या त्यात पूजा वगैरे करायची होती, जसं की विडा वगैरे करावा लागतो. तर पौर्णिमा दुपारी 3पर्यंतच आहे आज, ते म्हटलं लवकर करून घेऊया. तर इकडे भांडे वगैरे आधी लावून घेतले, त्यानंतर मला करायची होती पूजा. आणि भांडे लावल्यानंतरच सगळे कामं सुचतात, नाहीतर मग तो पसारा वाटतो घरामध्ये. तर भांडे वगैरे लावून घेतले आणि इकडे पूजा सुरू आहे. तर आज आता विडा वगैरे करायचा होता तर तो करणार. आणि हे फुलं वगैरे सर्व विकतच आणले, कारण गुलाबाचे फुलं तर पाहिजेच असतात. तर दुकानदाराकडे गुलाबाचे तर खूप कमी देतात आणि ते याचे शेवंतीचेच जास्त देतात. तर असो, कुठलेही दिले तरी देवाला ते चांगलेच असतात.
तर त्यानंतर पूजा आटोपली आणि नंतर स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाकामध्ये आज करणार आहे गाजराचा हलवा, कारण गोड काय करायचा हा विचार केला आधी. पुरण तर मागच्या दत्त जयंतीच्या वेळेस केलं मी, म्हटलं आता दुसरं काहीतरी करायचं. आधी विचार केला की खीर करूया, पुन्हा मग म्हटलं मुलगी खाणार नाही, तिला गाजराचा हलवा आवडतो म्हणून म्हटलं तेच करायचं. तर त्यानंतर इथे पूजा वगैरे केली आणि इथे विडा वगैरे केला. तर इथे नारळ नव्हतंच, त्यामुळे मग साधाच केला, खारक बदाम सुपारी. आणि आमच्या धर्मामध्ये विडा पौर्णिमेला करत असतात. त्यानंतर पूजा आटोपली आणि आता स्वयंपाकाला लागते. तर तुरीचे दाणे तर भरपूरच जमा झालेले होते, म्हटलं आता आज याचा पूर्ण उपयोग करून घ्यायचा, सर्व दाणे आज संपवायचे. म्हणून आज परत करणार आहे कढी गोळे, कारण कढी गोळ्याला दाणे जास्त पाहिजेच असतात. दही पण होतं घरी आणि सोबतच दाण्याची सुकी भाजी करणार आहे, जी की वाटून. तर इकडे लसूण आता उन्हामध्ये तर बसली नाही, 2 ते 3 दिवस झाले, त्याच्यामुळे लसूण काही सोलल्या गेलं नाही. आता वेळेवरच सोलावं लागतं, नाहीतर उन्हात बसलं तर ते आठवतं. त्याआधी फ्रीजमध्ये बरेच डबे होते, ज्यामध्ये थोडा सांबार थोडी मिरची असं नेहमी असतंच माझ्या फ्रीजमध्ये. तर ते सर्व घासायला टाकले, म्हटलं सर्व डबे खाली करायचे. आणि म्हणजे जुन्या मिरच्या असल्या तर लक्षात राहत नाही, नवीन आणल्या ना तर मग त्या नवीनच वापरल्या जातात आणि जुन्या राहून जातात. मग म्हटलं नाही, फ्रीजमधले सर्व डबे आज बाहेर काढले आणि कुठल्या डब्यात काय ठेवलं ते सगळं बघितलं, कारण भाजीपाला तर पूर्ण संपलेला होताच, फक्त सांबार मिरची टमाटर कढीपत्ता हेच होतं फ्रीजमध्ये. पण ते सांबार मिरचीचेच डबे 2 ते 3 डबे होतेच होते ते, तर ते सगळं घासायला टाकले. त्यानंतर इथे मिरचीचा ठेचा करणार आहे, कारण या आठवड्यामध्ये कमीत कमी अर्धा किलो मिरच्या आणलेल्या होत्या हिरव्या, सोबतच कोथिंबीर पण भरपूर होती. मग म्हटलं जाऊ दे आता ठेचाच करायचा आणि ठेचा कच्चाच करणार आहे, जो की मी तेलामध्ये तो परतवणार नाही किंवा मिरच्या भाजणार नाही, कारण कच्चा केला तर कुठल्याही भाजीमध्ये किंवा भात फ्राय केला तर त्यामध्ये ॲड करू शकतो. आता कढी गोळ्यासाठी पण मी तोच वापरणार आहे, भाजी करणार आहे त्यासाठी पण वापरणार आहे आणि खायला पण होतो. वरून तेल गरम करून घेतलं की इतकं तो तिखट वाटत नाही आणि सुरुवातीला एक दिवस तो तिखट वाटतो, नंतर तो तिखट जास्त वाटत नाही, कारण कोथिंबीर बऱ्यापैकी जिरं टाकायचं. जिरं टाकल्यामुळे काय होतं की जास्त ॲसिडिटीचा त्रास पण होत नाही आणि खायला पण छान वाटतो. हिवाळ्याच्या दिवसामध्ये तर थोडं तिखट चटपटीत पाहिजेच असतं आणि आमच्याकडे आता हिवाळ्यामध्ये तर मी ठेचा सहसा करतेच करते, कधी लाल सुक्या मिरचीचा कधी हिरव्या मिरचीचा. तर ठेचा वगैरे केला, त्यानंतर याच भांड्यामध्ये आता तुरीचे दाणे बारीक करणार आहे आणि परत त्याच भांड्यामध्ये दही, नंतर परत तुरीचे दाणे, म्हणजे एकच भांडं यूज लावलं मी 3-4 गोष्टीसाठी. तर इथे तुरीचे दाणे पेस्ट करून घेणार आहे. आता हे भांडं थोडं छोटं पडलं आणि दाणे झाले जास्त, त्याच्यामुळे मग ते मला दोनदा करावं लागलं. आणि माझ्या आईकडे हे तुरीचे दाण्याचे कळी गोळे कसे करतात ते मी तुम्हाला सांगते थोडक्यात. ते दाणे भाजून घेतात सर्व, सर्व भाजल्यानंतर त्यामध्येच हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर, थोडं लसूण आणि जिरं पाट्यावर ओबडधोबड वाटतात आणि याच्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकतात थोडं, म्हणजे जेणेकरून ते फुटायला नको. तर अशा पद्धतीने माझ्या इकडे करत असतात आणि ते ताकाची कढी करतात, दह्याची करत नाही. आणि ताकाची कढी करतात तर त्यामध्ये ही जी पेस्ट असते तुरीच्या दाण्याची वाटलेली, ती ताकामध्ये मिक्स करून घुसळतात. बेसन अजिबात वापरत नाही आणि त्याचेच कळी गोळे करतात, पण खायला अप्रतिम होतात, ते खूप छान लागतात. मी एकदा करून बघितले, माझे काही एवढे जमले नाही, तर मी बेसन टाकूनच करते. जेव्हा दाणे वाटते त्यामध्ये पण बेसन टाकते, कढी करताना त्यामध्ये पण बेसन टाकते, पण माझ्या इकडे पूर्ण तुरीच्या दाण्याचा वापर होतो आणि चव पण छान येते त्या कढी गोळ्याची. आणि ते चुलीवरचे केले तर एकदमच छान होतात आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये तर असतातच असतात. आणि बाकी इतर टाईम जसं की उन्हाळ्यामध्ये मग जी चुरी डाळ असते तुरीच्या डाळीची त्याचे करतात, पावसाळ्यामध्ये ते तिखट पाण्यातले करतात त्याच डाळीचे. तर अशा पद्धतीने करत असतात. आता प्रत्येक जिल्ह्यातली वेगवेगळी पद्धत असते, तर इकडे ही पद्धत आहे, तर मी या पद्धतीने करते. आणि अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे करून घेतले आणि हे दही भरपूर आंबट होतं, त्याच्यामुळे पाणी मला थोडं जास्तच ॲड करावं लागलं. भरपूर अशी कढी झाली. आता ही सकाळी पण होतील आणि संध्याकाळी. आणि कढी गोळे म्हटलं तर हे काही खराब होत नाही, 2 दिवस सहज टिकतात. आता एकीकडे भात झालेला आहे, इकडे कढी गोळे पण शिजत आहे आणि म्हटलं कणिक मळून घेऊया तोपर्यंत. नंतर मला गाजर किसून घ्यायचे होते, 3 गाजर होते पण बऱ्यापैकी मोठे होते ते, पण दूध नव्हतं, तर आज मी बिना दुधाचाच करणार आहे गाजराचा हलवा. आता दुधाला जायचं म्हटलं तर जाईपर्यंत येईपर्यंत अर्धा तास निघूनच जातो, कारण इथून आमच्या इथून दूध डेअरी बऱ्यापैकी लांब आहे, म्हणून म्हटलं जाऊ द्या, आहे त्यामध्ये करायचं. त्यातल्या त्यात आज मला दळण निवडायचं होतं, पण बाहेर अजिबात ऊन नाही आहे, कारण असं आभाळाचं वातावरण आहे आणि मला गहू वाळवायचे आहे. तर आज काही निवडणार नाही, उद्या सकाळी गहू निवडून घेणार आणि नंतर जर ऊन आली तर दिवसभर उन्हामध्ये ठेवेल. त्यानंतर परत चिवडा पण करायचा आहे, चिवडा संपलेला आहे, तर म्हटलं तो पण करून घेऊया. तर ऊन पाहिजे असते, ऊन असलं ना तर सगळं व्यवस्थित होते, म्हणजे गहू पण छान वाळतात. पोहे वाळवायचे म्हटलं पण त्यासाठी ऊन पाहिजे असते. तर असो, त्यानंतर इथे गाजराचा हलवा वगैरे झाला आणि आता एकीकडे भाजी करायची होती. कणिक मळून घेतली, म्हटलं कणिक 5 ते 10 मिनटं छान मुरले गेली की लगेच चपात्या करायच्या आणि त्याआधी भाजी करून घेते. इकडे एका साईडला गाजराचा हलवा, तो पण कमी फ्लेमवर ठेवला मी अगदी, कारण दूध तर नाही त्यामध्ये, साखर टाकलेली आहे आणि त्यामध्येच छान शिजू देणार. दूध असलं तर छान मऊ होतो.
पण म्हटलं जाऊ दे, आता 3 गाजर आहे, जास्त काही करायचा नव्हता, त्याच्यामुळे मग काही दूध आणलं नाही. आणि बरंच लांब होतं, जाण्या येण्यात वेळ गेला असता. मुलगी जर ती जागी असती तर मी तिला पाठवलं असतं, पण ती झोपलेली आहे. मग झोपेतून नको वाटतं उठवायला, त्यापेक्षा म्हटलं जाऊ द्या, आहे त्यामध्ये करायचं. तर एकीकडे भाजी झालेली आहे, आता चपात्या करायच्या होत्या, त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवायचा. आता 1 वाजलेला आहे आणि करेपर्यंत वेळ होतोच होतो. कळी गोळे झालेले आहे आणि या आठवड्यामध्ये तुरीच्या शेंगा खाऊ खाऊ इतका कंटाळा आलेला आहे, कारण रोज तुरीच्या दाण्याची भाजी, मग कधी मध्ये वांगे वगैरे होते, पण शेवटी ते एखाद्या आठवड्यामध्ये कसं खूप खाल्ल्या गेलं की मग ती इच्छाच होत नाही. आठवड्यातून दोनदा ठीक आहे, कारण आता रोजच्या शेंगा आमच्याकडे आणत आहे, त्याच्यामुळे मग ते करावेच लागतात. तरी अर्ध्या शेंगा सुकल्या, त्या शेवटी मी उन्हामध्ये वाळत ठेवल्या, वाळल्या की छान त्याचे ते तुरी काढून त्याची उसळ करणार, ती पण छान लागते. तर त्यानंतर इकडे भाजी झालेली आहे आणि आता चपात्या करायच्या होत्या. सगळा स्वयंपाक आटोपला की मुलीला जेवण द्यायचं होतं. तर आता इथे स्वयंपाक वगैरे आटोपलेला आहे. तर हा किचन ओटा आवरायचा होता. म्हटलं आधी किचन ओटा आवरून घेऊया, त्यानंतरच जेवणाची तयारी. आणि सगळं आवरल्याशिवाय तर जेवण करायची इच्छाच होत नाही माझी. मग कितीही वाजू द्या, मला तर ओटा क्लीन पाहिजे असतो. ओटा क्लीन असला की मग ते बरं वाटतं, नाहीतर मग खूप अशी चिडचिड होते आणि तो पसारा दिसला की मग असं जेवणामध्ये पण लक्ष लागत नाही. त्यापेक्षा आधी हे काम करून घ्यायचं आणि मग निवांत जेवण करायचं. तर अशा पद्धतीने आजचं रुटीन माझं आटोपलेलं आहे. आणि पोळ्या केल्या की थोडीफार कणिक ते सांडतेच सांडते. आता ओटा क्लीन करायचा, डीप क्लीन तर सकाळी केलेला होता. स्वयंपाक झाल्यानंतर दुसरा फेर होतो, परत संध्याकाळी स्वयंपाक केला की तिसरा फेर. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर परत चहा करायच्या आधी एक कापड घेतेच घेते. नंतर रूम वगैरे झाडून घेतली आणि आता इथे ताट करायला घेतलं. तर मुलीला पाहिजे होतं वाटीमध्ये शिरा टाकून आणि मग ते ताटामध्ये वाटी पालथी करून, म्हणजे जेणेकरून छान शेप येईल असा तिला पाहिजे होता. म्हटलं चल तसा पण करून देते. त्यानंतर तिला जेवण दिलं आणि असं माझं आजचं छोटंसं रुटीन होतं. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग इथेच एंड करते. Bye bye.